पहिले गुरु माझे स्वामी होते, त्याच्यानंतर मी तुम्हाला गुरु मानलं मॅम.
दोन हजार अठरामध्ये माझं एक मिसकॅरेज झालं. आम्ही थोडेसे टेन्शनमध्ये होतो. माझं एजसुद्धा वाढत चाललं होतं.
मला P C O D, P C O एसचा त्रास होता. त्याच्यानंतर आम्ही दोन तीन वर्ष झाली सारखे प्रयत्न करत होतो बाळासाठी, पण कुठेही रिझल्ट मिळत नव्हता.
जशी तीस वर्ष माझी उलटली त्यावेळेस खूप भीती वाटायला लागली, कारण माझा नवरा त्याचंही एज वाढत चाललं होतं.
माझा ए एम एच लेवलही खूप कमी होता, स्पर्म काउंट्सही कमी होते माझ्या हसबंडचे.
रोजचे रोज योग्य सल्ले, पी सी ओ डीचा ए बी सी ज्यूस घ्यायचं, त्याच्यानंतर कॅरेट खायचं, तुम्ही सगळं आमच्याकडून करून घेतलं.
दर वेलनेस क्लास जॉईन केला ॲज अ फर्टिलिटी बॅच. त्यानंतर एका महिन्यातच मला नॅचरली कन्सीव्ह झालेला आहे.
मी लास्टच्या ट्वेंटी फोर सप्टेंबरला तुमचा क्लास जॉईन केला. दोन दिवसांनी माझी डिलिव्हरी आहे.
कोणत्याही डॉक्टरांकडे न जाता, कोणत्याही प्रकारच्या गोळ्या न घेता आज मी नॅचरली कन्सीव्ह केलं आहे आणि मी खूप हॅप्पी आहे.
माझं वय थर्टी नाईन आहे. एक सहा सात महिन्यांनंतर मी नॅचरली कन्झीव्ह करायला सक्सेसफुल झाले.
आमचे डॉक्टरही शॉक्ड होते की it's a miracle.
तुम्ही जर आम्हाला बाळ होण्यासाठी जर तुमचं हंड्रेड पर्सेंट जर आम्हाला देणार असेल तर आम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला द्यायला पाहिजे आणि खरंच तुम्हाला फॉलो केलं तर रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळतो.